तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मला भरपूर जणांचे मेसेज आले होते की मित्रांनो एक मित्र एक भावपूर्ण श्रद्धांजली एक बॅनर घेऊन ये, जेणेकरून तो आपल्या प्रिंटिंगसाठी अवेलेबल झाला पाहिजे. एकदम खतरनाक मित्रांनो हा बॅनर घेऊन आलो आहे मी, बघू शकता तुम्ही. तर या बॅनरची फायनल मी पी एल पी घेऊन आलो मित्रांनो, एकदम जबरदस्त. पी एल डीसुद्धा मी तुम्हाला उपलब्ध करून देईल, प्रोव्हाइड, काय विषय नाही. ओके, तर तर तुम्ही बॅनर बघू शकता स्क्रीनवर मित्रांनो, या टाईपमध्ये बनवण्याचा प्रयत्न केला आहे. हा बॅनर जो आहे मित्रांनो दहा बाय दहा साईज आहे मित्रांनो. डायरेक्ट तुम्ही क्रिएट करून नक्की तुम्ही प्रिंटिंग मारू शकता, काय विषय नाही. एकदम खतरनाक बॅनर आपला हा भावपूर्ण श्रद्धांजलीवर झाला आहे, काय विषय नाही. ओके, तर अशा पण तुम्ही मला नक्की कळवत जा, या पण मी तुम्हाला अशा टाईपचे नक्की टोटल घेऊन जा एकदम ट्रेंडिंगमध्ये, काय विषय नाही. ओके, तर अशा हा बॅनर बघू शकता. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सुरुवात केल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्हाला एक मटेरियलमध्ये एक भावपूर्ण श्रद्धांजलीची एक झिप फाईल प्रोव्हाइड केली, जेणेकरून ती पी एल पी फाईल तुमची, काय विषय नाही. ओके, तर त्या फाईलला ओपन करून घ्यायची. तर अशाने ओपन केल्यानंतर तुम्हाला एक प्ले स्टोअरवरून रार नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे. तर त्या ॲप्लिकेशनला डाउनलोड केल्यानंतर या पण तुम्हाला एक इंटरफेस शो होऊन जाईल ओपन केल्यानंतर. तर बघू शकता इथे स्किप एक्सटेन्स फाईल्स यावर क्लिक करा, इथं ओके म्हणा. आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये तीन ठिकाणी पासवर्ड प्रोव्हाइड केला, आपला सहा अंकी पासवर्ड आहे, तो तो पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. तर आपण घेतो मी पासवर्ड टाकून ओके क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिक ती फाईल तुमच्या इथे एक्सट्रॅक्ट होऊन जाईल. तर अशापणे एक्सट्रॅक्ट केल्यानंतर पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून टाका. पिक्सल लॅब लॅब ॲप्लिकेशनला ओपन केल्यानंतर तर इथे कॅन्सलवर क्लिक करून जे न्यू टेक्स्ट आहे त्याला डिलीट करून टाका. तर कोपऱ्यात तुम्हाला एक थ्री डॉटचा आयकन भेटेल, त्यावर क्लिक करा आणि शेवटून तीन नंबरला तुम्हाला open dot P L P file आपण एक नेम बघायला भेटेल, त्यावर क्लिक करा. परत इथं एक नंबरला पी एल पीचं ऑप्शन बघायला भेटेल वर, त्याच्यावर क्लिक करा. तुमची जे फाईल मॅनेजर आहे तुम्हाला ते ओपन होऊन जाईल, बघू शकता मित्रांनो. तर इथं जी जी फाईल तुम्ही डाउनलोड केली, डाउनलोड तुम्हाला डायरेक्ट भावपूर्ण श्रद्धांजलीची पी एल पी भेटून जाईल. तर आपण बघू शकता इथं या पी एल पी सिलेक्ट केल्यानंतर ओपन अँड ॲड म्हणा. ओके, तर इथं ओके क्लिक करून टाका. तर ओके क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्हाला हा एक इंटरफेस भावपूर्ण श्रद्धांजलीचा फायनल डायरेक्ट भेटून जाईल मित्रांनो. तर इथं लेअर पॅटर्न क्लिक करा. तर लेअर पॅटर्न क्लिक केल्यानंतर बघू शकता मी सर्व गोष्टी ते ॲड केल्या मित्रांनो, जेणेकरून हे मटेरियल कुठं का जाता काम नाही, कारण मित्रांनो मला भरपूर वेळ लागतो, मेहनत लागते या गोष्टी सर्व क्रिएट करायला. जे काय आहे ते सर्व आपल्या फॅमिलीसाठी मी नक्की आणत राहतो, काय विषय नाही. फक्त हे जे बनवा मित्रांनो तुमच्यासाठीच बनवा, काय विषय नाही, नक्की बनवा ट्रेनिंगवर, काय विषय नाही. ओके, तर आता मित्रांनो सगळ्यात मेन इम्पॉर्टंट गोष्ट, लास्टला खाली लेअर पॅटर्न क्लिक करून जो आपण इमेज ॲड केला आहे मित्रांनो बघू शकता हा जो बाबांचा इमेज ॲड केला आहे. तर अशा पण हा जो इमेज हा पी एन जीमध्ये तुम्हाला कसा पण क्रिएट करायचा आहे, तो होम पेज येतो. तर तुम्हाला एक फोटोरूम नावाचं ॲप्लिकेशन मित्रांनो मी मटेरियलमध्ये प्रोव्हाइड केले, हे सुद्धा ॲप्लिकेशन बघू शकता. तर या फोटोरूम नावाच्या ॲप्लिकेशनला क्लिक करा. मी नॉर्मल एखादा इमेज घेतो, तुम्हाला स्टिकर म्हणून पी एन जी क्रिएट करून दाखवतो. तर इथे स्टार्ट फ्रॉम फोटो क्लिक करा, तुमची गॅलरी तुम्हाला ओपन ओपन होऊन जाईल. तर गॅलरीमधून जो इमेज असेल तुमचा त्याला इथे सिलेक्ट करून घ्या. तर सिलेक्ट केल्यानंतर हे आपण मी घेतो सिलेक्ट करून इमेज.
नॉर्मल समजा मी हा एक इमेज घेतला आहे मित्रांनो, तर ॲटोमॅटिक स्कॅन होऊन जाईल. स्कॅन झाल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला पी एन जीमध्ये तो इमेज कन्वर्ट होऊन जाईल. तर इथून ॲटोमॅटिक स्टिकर होऊन जाईल मित्रांनो, नेट स्लो आहे. स्टिकर झाल्यानंतर डायरेक्ट तुम्ही एक्सपोर्ट करून घ्या, एकदम सोपं आहे, काय विषय नाही. तर आपण इथं होम पेज मी पिक्सल ॲप्लिकेशन ओपन करून टाकतोय. तर आपण या पण केल्यानंतर आता इथं लेअर पॅटर्न क्लिक करा. आता जे मी मेन नाव ॲड केलं मित्रांनो, कै गणपतराव पुंजाजी वाघ, तर या पण त्या नाव क्लिक करायचं, म्हणजे ते नाव जे आहे तुमचं बघू शकता. हा जो फॉन्ट आहे मित्रांनो त्याला अनलॉक करून टाका, बघू शकता. हा हे जे नाव आहे तर तुमचं जे नाव असेल मित्रांनो, होम पेज या क्रोमला जा मित्रांनो. क्रोमवर गेल्यानंतर तुम्हाला एक नाव स-, एक हे सर्च करायचं मित्रांनो, ऑल फॉन्ट कन्व्हर्टर. तर हे आपण सर्च केल्यानंतर एक तुम्हाला एक नंबरला वेबसाईट भेटेल श्रीदेव म्हणून. तर त्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर बघू शकता आपण आपले नेट ऑन झाले, काय विषय नाही. ओके, तर इथं तुम्ही ते नाव इथं पेस्ट करायचं मित्रांनो युनिकोड टेक्स्ट बॉक्समध्ये, आणि इथं कन्वर्ट टू युनिकोड म्हणा, म्हणजे ते वरच्याच्यात येऊन जाईल श्रीदेवमध्ये, आणि त्याला कॉपी करून इथं जे नाव असेल तुमचं त्या टाईपवर डबल टॅप करून इथं ते पेस्ट करून टाका, जेणेकरून तिथं तुमचं लागून जाईल. तर या हिशोबाने ते काही गणपतराव पुंजाजी वाघ आपण तुम्ही चेंज आउट करू शकता. परत दशक्रिया विधीचा कार्यक्रम मित्रांनो, त्याच्या खाली सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे, तोच फॉन्ट आहे आपल्या मित्रांनो, त्यालासुद्धा तुम्हाला सेम टू सेम तीच लाईन करायची. ते म्हणजे बघू शकता तुम्हाला पहिले तुम्हाला कन्वर्ट युनिकोड क-, तर यावेळी कन्वर्ट करून डायरेक्ट पेस्ट करायचं. जे आपली विनीत आहे मित्रांनो ते सुद्धा तुम्हाला नॉर्मली मराठी फॉन्ट ॲड केला मी, तिथं डायरेक्ट तुम्ही पेस्ट आउट करू शकता, काय विषय नाही. जे समस्त ग्रामस्थ आहे तिथं युनिकोड टाकून तुम्ही पेस्ट करा. तर असे पूर्ण बॅनर तुम्ही डायरेक्ट टेक्स्टवर चेंज आउट करू शकता, काय विषय नाही. तुम्हाला युनिकोडसुद्धा सांगितलं आहे. तर असे हा बॅनर पूर्ण ट्रेंडिंगवर आहे मित्रांनो. हा बॅनर जो क्रिएट केला मी सर्व गोष्टी फो-, फोटो फोटोशॉपवर बनवला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की हा बॅनर तुमच्या स्वतःसाठी बनवा. बनवल्यानंतर तुम्ही प्रिंटआउट नक्की करू शकता, काय विषय नाही. तर असे मी टोटल तुम्हाला कशाने पाहिजे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.